नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण वसुबारसेची कथा पाहणार आहोत. एका गावामध्ये एक शेतकरी कुटुंब राहत होते. ते कुटुंब पती पत्नी व त्यांच्या मुलाबाळांसह सुखात व आनंदात राहायचे. दोघेही नवरा बायको अतिशय काबाड कष्ट करणारे आणि गौवत्सेचे भक्त होते. त्यांच्या घरी गोठ्यामध्ये एक छान सुंदर गाई होती. तिचे नाव होते राजेश्वरी. ती गाय त्यांना रोज दूध द्यायची. त्या दुधावर त्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. एकदा काय झाले, त्यांच्या घरी अचानक एके दिवशी पाहुणे आले. त्यांच्या घरामध्ये खूप गडबड झाली व पाहुण्यांच्या पाहुणचाराच्या नादामध्ये त्या गाईला कोणीही वेळेवर पाणी दिले नाही आणि चाराही टाकला नाही. गाय दिवसभर उपाशी राहिली व तहानेने व्याकुळ झाली. संध्याकाळी ती गाय खूप दुःखी झाली व तिला खूप तहान देखील लागलेली होती व भूक पण लागलेली होती, पण चारा न दिल्यामुळे तिला वेदना असह्य झाल्या. त्या रात्री काय झाले, शेतकऱ्याच्या पत्नीच्या स्वप्नामध्ये लक्ष्मी देवी प्रकट झाली. लक्ष्मी देवीने सांगितले, आज तुझ्या हातून गायीची काहीच सेवा घडली नाही, ती उपाशी राहिली, त्यांनी व्याकुळ झालेली. हे बघ, गायीची सेवा करशील तर खूप सुखात समाधानात नांदशील व तुझ्यावर लक्ष्मी मातेची कृपा दे देखील नित्य राहील. तू जर गायीवर वेळेवर चाला चारा दिला, पाणी दिले, तिची सेवा केली तर मी तुझ्या घरी नांदेल, नाहीतर मी त्या घरातून निघून जाईल व माझी जागा अलक्ष्मी घेईल व तुझ्या घरामध्ये दारिद्र्य येईल. दुसऱ्या दिवशी ती शेतकऱ्याची पत्नी झोपेतून जागी झाली, उठली, गोठ्यामध्ये गेली. गोठ्यामध्ये जाऊन तिने त्या गायीची मनापासून माफी मागितली. मला माफ कर, मी इथून पुढे अशी चूक होऊ देणार नाही. सगळ्यांच्या आधी तुझी काळजी घेईल, तुला कधी उपाशी व तहानेने व्याकुळ होईल अशी ठेवणार नाही. नंतर तिने त्या गायीला आंघोळ घातली, अक्षदा वाहून फुले अर्पण केली व नंतर तिला नैवेद्य दाखवला. त्यानंतर तिचे घर सुखसमृद्धीने आनंदाने भरून गेले. लक्ष्मी माता कायमस्वरूपी तिच्या घरी आनंदाने राहू लागली. तो दिवस होता कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशीचा दिवस. तेव्हापासून या गाय व वासराच्या पूजेला आपण वसुबारस असे म्हणतो. वसुबारस आपण साजरी केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते व लक्ष्मीची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहते. या दिवशी दिवाळीचा पहिल्याच दिवशी आपण गाय व वासराची पूजा करतो व वसुबारस साजरी करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.